आजच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत मुलांमधल्या चंचलतेविषयी. नेहाचं उदाहरण आपण घेतच आहोत की कसं तिला अभ्यासामध्ये एका जागी खूप वेळ बसता येत नाही. अं, आज आपण बोलणार आहोत यामध्ये ब्रेनचा काही भाग असू शकतो का? तर तुम्ही ब्रेन समजा असा इमॅजिन केलात, खाली एक ब्रेन स्टेम असतं. सो हा जो पुढचा भाग आहे, फ्रंटल लोब, हा आपल्या अटेन्शनसाठी, डिसिजन मेकिंगसाठी, प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी रिस्पॉन्सिबल असतो. त्याला आम्ही म्हणतो हायर ॲक्शन्स किंवा हायर फंक्शन्स. लहान मुलांमध्ये हा भाग अंडर डेव्हलपमेंट असतो, हळूहळू तयार होतोय, बनतोय. त्यामुळे सुद्धा त्यांना इनअटेन्शन सारखा प्रॉब्लेम असू शकतो किंवा अ, त्यामुळे सुद्धा बरेचदा त्यांना प्रॉब्लेम सॉल्व्हिंग एवढं नीटसं जमत नाहीये. तिथल्या पेशी, न्यूरॉन्स अजून बनतायत. मुलाला यासाठी लेबल न करता या ब्रेनच्या भागाला आपल्याला कसं छान विकसित करता येईल, अजून स्ट्रॉंग करता येईल, याकडे आपण लक्ष देणार आहोत. नेक्स्ट भागात आपण बघूयात की या भागाला छान डेव्हलप करण्यासाठी कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज असू शकतात. Thank you so much for watching.